नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीतून माघार घेऊनही नाशिकमध्ये भुजबळांची नवी खेळी, पहा का उडाली आहे खळबळ. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात बहुचर्चित अशा नाशिक मतदारसंघातून महायुतीत नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होती. त्यातच छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यामुळे ही जागा नेमकी कोणाकडे जाणार यासाठी तर्कवितर्क लावले जात असतानाच आता या मतदारसंघातून पुन्हा एकदा राजकीय वर्तुळांचं लक्ष वेधलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असली तरी त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने खळबळ उडाली आहे. दिलीप खैरेचे बंधू अंबादास खैरे यांनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती नुकतीच समोर आली आहे. मित्रांनो, छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो असं भाजपाला वाटतंय. त्यामुळे भुजबळांची माघार घेतली असली तरी त्यांच्याच गोटातील उमेदवार दिला जाणार ही बाब इथे समोर येत आहे. एका बाजूला शिंदे गटातून हेमंत गोडसे, अजय बोरस्ते तर भाजपाकडून स्वामी शांतागिरी महाराज येथील जागेसाठी बाशिंग बांधले बाशिंग बांधून बसलेले असतानाच दुसरीकडे दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने भुजबळांच्या राजकीय खेळीची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. भुजबळ यांनी निवडणुकीत माघार घेतल्यानंतर ते आपल्याच गटातील इतर कोण्या विश्वस्तांना उमेदवारीसाठी पुढे करतील अशी शक्यता दूरदूरपर्यंत कुणीही व्यक्त केली नव्हती. पण ही नवी खेळी समोर आल्यामुळे आता नेमकं राजकारण सम राजकीय समीकरण कसं असेल याची राजकीय चर्चा आता नाशिकमध्ये सुरू आहे. नाशिकमध्ये भुजबळांच्या नावासाठी असणारा नकारात्मक सूर पाहता एकूणच महायुतीतील अलबेल नसल्याचं चित्र समोर होतं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सुद्धा ते नाशिक बाहेर पडले नसून नाशिक मतदारसंघातूनच ते सूत्र चालवत असल्याचे म्हटलं जात आहे. अनेकांनी हा डमी अर्ज घेण्यात आला असून खुद्द भुजबळच या जागेवर उभे राहू शकतात अशी ही दाट शक्यता वर्तवली होती. त्यामुळे नाशिक मतदारसंघात राष्ट्रवादीचाच दावा राहतो का यावर आता सर्वांच्या नजरा खिळलेल्या आहेत. मित्रांनो, शरद पवारांनी मित्रांनो छगन भुजबळ यांची ही जी काही खेळी आहे नाशिकमध्ये जी खेळलेली आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू एका पुढच्या एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.